लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, काजल नंतर विशालही घाईघाईतच घरातून बाहेर पडतो आणि मग त्यानंतर गौरीसुद्धा घराला कुलूप लावून दुकानात जाण्यासाठी निघते आणि मग त्याचवेळी तिथे लपून बसलेले राघव आणि अन्वी गॅलरीतून त्यांच्या घरात जातात. घरात गेल्यावर ते दोघेही त्यांचा मास्क काढतात. राघव अन्वीला सांगत असतो की त्या विशालची गर्लफ्रेंड नेमकी कोण आहे ते आपण शोधून काढायलाच हवं आणि त्यासाठी आपण आधी त्याच्या बेडरूमपासून सुरुवात करूयात. आणि ते दोघेजण तिकडे जाण्यासाठी निघणार इतक्यात त्यांना कोणीतरी बाहेरून कुलूप उघडत आहे असा आवाज येतो. त्यामुळे ते दोघेही घाबरतात आणि सोफ्याच्या पाठीमागे जाऊन लपतात. तर गौरी तिची पर्स घरीच विसरल्याने पुन्हा आलेली असते. पर्स घेऊन ती जाण्यासाठी निघते, पण अचानक तिला काहीतरी जाणवतं, त्यामुळे ती पाठीमागे वळून बघते आणि हे बघून राघव अन्वी अजून घाबरतात. मात्र गौरी सोफ्यावर असणारी विशालची अंगठी घेते आणि म्हणत असते की माझा विशाल नवरदेव म्हणून खरंच खूप हँडसम दिसेल आणि मग ती तेथून निघून जाते. तर राघव मनाशी म्हणत असतो की तुझ्या विशालचं लग्न मी होऊच देणार नाही. तर दुसरीकडे सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात. सिंधूसुद्धा त्या ठिकाणी येते. राजश्री तिला चहा घेण्याचा आग्रह करते, पण सिंधू नकार देते आणि त्याचवेळी काजल तिथे येते. ऋतुजा तिला विचारते की आज आपल्याला शॉपिंगला जायचं आहे ना, मग गौरीताई आणि विशाल कुठे आहेत? त्यावर काजल सांगते की ते दोघेजण पाठीमागून येत आहेत, पण मला सिंधूसोबत महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून मी पुढे आले. आणि मग ती सिंधूला म्हणते की प्लीज माझ्यासोबत बाहेर चल, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि मग ती सिंधूला घेऊन बाहेर जाते. तर इकडे अन्वी घाबरून राघवला म्हणत असते की राघव मामा, बरं झालं त्या गौरी आजीने आपल्याला बघितलं नाही, नाहीतर आज विशालने आपल्या विरोधात कंप्लेंट केली असती आणि तुझी नोकरी गेली असती. त्यावर राघव म्हणतो की अन्वी, सिंधूसाठी मी माझी नोकरी काय जीवसुद्धा द्यायला तयार आहे. आणि त्यावर अन्वी म्हणते की मामा, मला माहिती आहे तुझं सिम्मावर किती प्रेम आहे ते. आणि मग ते दोघेजण विशाल आणि त्याच्या गर्लफ्रेंडच्या विरोधात काही पुरावा मिळतोय का ते शोधायचा प्रयत्न करतात. सगळ्यात आधी ते विशालच्या रूममध्ये जातात, मात्र त्या ठिकाणी जास्त सामान नसते आणि त्या ठिकाणी त्यांना काही सापडतही नाही. मग ते दुसऱ्या रूममध्ये जातात आणि तिथे शोधाशोध करत असताना बुकशेल्फमध्ये अन्वीला एक फोटो सापडतो. तो फोटो विशाल आणि काजलच्या लग्नाचा असतो, मात्र त्यात काजलचा चेहरा कोणीतरी विद्रूप केलेला असतो. ती नेमकी कोण मुलगी आहे हे राघव आणि अन्वीला कळत नाही आणि ते दोघेजण तो फोटो बघत असतानाच अचानक बाहेरून कोणीतरी दरवाजा नॉक करते. तर दुसरीकडे काजल सिंधूला घेऊन घराबाहेर येते. सिंधू तिला विचारत असते की काय झालं काजल वहिनी, तुम्हाला मला नेमकं काय सांगायचं होतं? आणि त्यावर काजल म्हणते की सिंधू, राघवने विशालवर जे आरोप केले आहेत ते सगळे आरोप खरे आहेत.
विशालचं खरंच एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे. आणि ते ऐकून तर सिंधूच्या पायाखालची जमीनच सरकते. ती काजलला म्हणते की त्यांचं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे ही गोष्ट जर तुम्हाला माहीत असेल तर मग ती मुलगी कोण हे सुद्धा तुम्हाला माहीत असेलच ना, प्लीज मला त्या मुलीचं नाव सांगा. आणि ते ऐकून काजल घाबरून मनाशी म्हणते की आता मी या सिंधूला काय सांगू, कसं सांगू की ती मुलगी दुसरी तिसरी कोणीही नसून मीच आहे. मात्र त्यानंतर ती हिंमत करून सिंधूला ही गोष्ट सांगायला जाणार इतक्यात विशाल त्या ठिकाणी येतो आणि सिंधूवर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव करतो. तो मोठ्याने म्हणतो की सरप्राईज सिंधू. आणि त्यामुळे काजल घाबरूनच त्याच्याकडे बघू लागते. सिंधूला सुद्धा आश्चर्य वाटते. तर विशाल हसतच तिला सांगत असतो की काजल वहिनी अगदी खरं बोलत आहे आणि माझं ज्या मुलीवर प्रेम आहे तिचं नाव आहे सिंधू. आणि मग तो सिंधूला गुलाबाचं फुलही देतो. पण सिंधू मनाशी म्हणत असते की नेमकं काय खरं आहे, काजल वहिनी म्हणत होत्या ते की आत्ता विशाल जे सांगत आहे ते, हे विशाल खरंच माझ्यापासून काही लपवत तर नाहीये ना? तर इकडे काजलही घाबरून मनाशी म्हणत असते की नक्कीच विशालला माझ्यावर संशय आला असेल. तर दुसरीकडे राघव आणि अन्वी घाबरून बाल्कनीमधून बाहेर येतात, पण त्यावेळी अन्वी तो फोटो रूममध्येच ठेवून येते. मात्र राघव म्हणतो की ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मग ते दोघेजण तेथून निघून जातात. तर इकडे गौरी रूममध्ये आलेली असते. कोणीतरी रूममध्ये आहे असा तिला संशय आलेला असतो, पण तिला तिथे कोणीही दिसत नाही. तर दुसरीकडे विशाल एक गिफ्ट सिंधूला देत असतो. सिंधू म्हणते की सॉरी, मी हे नाही स्वीकारू शकत. त्यावर विशाल म्हणतो की मला माहिती आहे तुला एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आवडत नाही, पण हे मी नाही तर आईने पाठवलं आहे. पण तरीसुद्धा सिंधू नकारच देते. तर विशाल म्हणतो की काजल वहिनी आता तूच सिंधूला समजाव. तर काजल म्हणते की समजवणार नाही तर तिला अधिकाराने सांगणार. आणि मग ती सिंधूला सांगते की आईंनी पाठवलंय ना, मग प्लीज घे. आणि मग नाईलाजाने सिंधू ते गिफ्ट घेते. त्यानंतर विशाल म्हणतो की चल आता आम्हाला निघावं लागेल. मात्र सिंधू म्हणते की इथपर्यंत आला आहात तर प्लीज घरात चला. आणि मग ती विशाल काजलला घेऊन घरात जाते. विशालला बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. राजश्री त्यांना जेवण करूनच जा असा आग्रह करत असते, पण विशाल म्हणतो की माझी एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मला जावं लागेल आणि आईने काजल वहिनीला सुद्धा मदतीसाठी बोलावलं आहे, त्यामुळे तिलासुद्धा थांबता येणार नाही. आणि मग त्यानंतर ते दोघेजण तेथून जाण्यासाठी निघतात. तर सिंधूच्या हातामधील गिफ्ट आणि गुलाबाचं फूल बघून राणी मुद्दाम तिला म्हणते की सिंधू तू खरंच खूप लकी आहे, तुझा होणारा नवरा तुझ्यावर किती प्रेम करतोय, आता निदान त्याची तरी साथ सोडू नको. तर दुसरीकडे विशाल रागातच काजलला त्याच्या रूममध्ये घेऊन जातो. तो काजलवर खूप चिडलेला असतो.
काजलचं तोंड पकडत तिला विचारत असतो की तुझी हिंमत कशी झाली सिंधूकडे जाऊन तिला सगळं खरं सांगायची. त्यावर काजल कशीबशी त्याच्या तावडीतून स्वतःची सुटका करून घेते. तर विशाल तिला म्हणत असतो की मी तुला शेवटचं सांगतोय, पुन्हा माझ्या वाटेत आडवी येऊ नको. आणि मग त्यानंतर तो तिच्या गळ्यातील मंगळसूत्रसुद्धा काढून फेकून देतो आणि तिला सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेव, जग इकडचं तिकडं झालं ना तरी मी सिंधूसोबतच लग्न करणार. आणि ते ऐकून काजल चिडून त्याला विचारते की विशाल, तू असं का वागतोय माझ्यासोबत, त्या सिंधूने नेमकं. मात्र ती पुढे काही बोलणार इतक्यात विशाल तिला सांगतो की तू त्या सिंधूचं नावही घ्यायचं नाही आणि त्यानंतर तो तेथून निघून जातो. तर काजल स्वतःशीच म्हणत असते की त्या सिंधूमुळे माझा विशाल माझ्यापासून दुरावला, मी तिला कधीच माफ करणार नाही. तर दुसरीकडे सिंधू आणि सावी गणपती बाप्पाची प्रार्थना करत असतात आणि मग त्यानंतर सावी सिंधूला विचारते की आई, आपण नेहमी बाप्पाची प्रार्थना का करतो आणि त्याला नमस्कार का करतो? आणि त्यावर सिंधू सांगते कारण बाप्पाने आपल्याला या जगात आणलं, आपल्याला इतकं सुंदर आयुष्य दिलं आणि बाप्पाच्या प्रार्थनेमध्ये एक प्रकारची शक्ती असते जी आपल्याला अवघड प्रसंगामध्ये निर्णय घ्यायला मदत करते, आपलं डोकं शांत ठेवते. आणि त्या दोघींचं हे बोलणं राघव ऐकत असतो आणि मग तो मनाशी म्हणतो की सिंधू, कठीण प्रसंगात नेहमी तूच माझ्या मदतीला धावून येते, मला योग्य मार्ग दाखवते. आणि मग त्यानंतर अन्वी सिंधूसोबत बोलण्यासाठी जाते. ती सिंधूला म्हणत असते की आम्हा सगळ्यांपेक्षा जास्त तू राघव मामाला ओळखतेस ना गं, मग तरीही तू त्याच्यावर विश्वास का नाही ठेवत? राघव मामाने मी आणि आयुषने त्या विशालला खरंच एका बाईसोबत बघितलं आहे. तो तिला मंगळसूत्र देत होता, तिला मिठी मारत होता, मग तरीही तू हे लग्न का करते? तुझा खरंच आमच्यावर विश्वास नाहीये का? आणि त्यावर सिंधू म्हणते की अन्वी, असं नाहीये, माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण मी कोणताही पुरावा नसताना हे लग्न नाही मोडू शकत, कारण घरच्यांनी लग्नाची सगळी तयारी केली आहे आणि आता जर मी नाही म्हटले तर त्यांना खूप वाईट वाटेल. मात्र अन्वी तिला विचारते की तू त्यांच्यासाठी सॅक्रिफाईस का करत आहे, तू तुझ्या आयुष्याचा विचार कर. मात्र सिंधू म्हणते की जोपर्यंत राघवला पुरावा सापडत नाही तोपर्यंत मी हे लग्न नाही मोडू शकत. तर दुसरीकडे राघव देवघरामध्ये जाऊन गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत म्हणत असतो की देवा, माझ्या निष्पाप सिंधूचं आणि सावीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचव, मला काहीतरी मार्ग दाखव, त्या विशालच्या विरोधात काहीतरी पुरावा भेटू दे. आणि त्याचवेळी त्याला एक फोन येतो. तो मोबाईल बाहेर काढत असताना त्याच्या खिशामधून एक चिठ्ठी देखील खाली पडते आणि जेव्हा राघव ती चिठ्ठी उचलून बघतो तेव्हा त्यावर विशाल कर्णिक असे नाव असते. विशाल आणि काजलने ज्या मंदिरात लग्न केलेले असते त्या मंदिरामधील ती पावती असते आणि त्यामुळे राघव खुश होतो आणि गणपती बाप्पाचे आभार मानतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत तो विशाल वेश बदलून राघववर गोळी झाडतो, पण त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी पोहोचते आणि ती राघवला हॉस्पिटलला घेऊन जाते. आणि त्यानंतर जेव्हा हॉस्पिटलमध्ये रत्नाकर चौकशी करतो की राघवला इथे कोण घेऊन आलं होतं आणि त्यावर तेथील नर्स सिंधूकडे इशारा करत म्हणते की त्यांची बायको. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.